अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांना सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. अजित पवारांच्याच पक्षाचे दुसरे मंत्री माणिकराव कोकाटे यांना एका कनिष्ठ न्यायालयानं गरिबांसाठीचे फ्लॅट खोटे कागदपत्र देऊन लाटल्याच्या गुन्ह्यात दोषी ठरवलं. त्यांना 2 वर्ष शिक्षाही ठोठावली. यातून कोकाटेंचं कृषी मंत्रीपद व आमदारकीही संकटात आली होती. पण वरच्या न्यायालयानं अभय दिल्यामुळे कोकाटेंचं मंत्रीपद वाचलं. मात्र तरीही अजून त्यांच्या सत्तेची मगरुरी कमी झालेली दिसत नाहीये. आपल्या सरकारनं शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन पाळलं नसल्याचं जराही सोयरसुतक नसलेल्या कोकाटेंनी शेतकऱ्यांची खिल्ली उडवण्याचं पाप केलंय. कर्जमाफीच्या पैशातून शेतकरी मुलींचं लग्न, साखरपुडे करत असल्याचा जो जावई शोध कोकाटेंनी लावलाय, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये केवळ कृषी मंत्री कोकाटेंबद्दलच नव्हे तर महायुती सरकारबद्दल संताप व्यक्त होतोय. अखेर वरून दट्ट्या बसल्यावर का होईना कृषी मंत्री कोकाटेंनी शेतकऱ्यांची माफी मागण्याचं नाटक केलं खरं, पण असे वाचाळ मंत्री व नेतेच महायुती सरकारला अडचणीत आणणार हे सांगण्यासाठी आता कोणत्याही भविष्यकाराची गरज राहिलेली नाहीये. मिशन पॉलिटिक्स मधून जाणून घेऊयात नेमकं काय आहे यामागचं राजकारण. नमस्कार, मी समीक्षा. माणिकराव कोकाटे हे अजित पवारांच्या पक्षाचे नाशिक जिल्ह्यातील एक बडे नेते. ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचं मंत्रिपद कापून अजित पवारांनी कोकाटेंना आयुष्यात पहिल्यांदा मंत्री केलं. त्यामुळे अजित पवारांविषयी व जनतेविषयी कृतज्ञता व्यक्त करायची सोडून कोकाटे वायफळ बडबड करण्यातच धन्यता मानतायत. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी अजित पवारांनी त्यांना कृषी मंत्रीपद दिलं, पण शेतकऱ्यांचं दुःख दूर करण्याऐवजी त्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचं काम कोकाटे करतायत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या वादाची सुरुवात महायुती सरकारनं दिलेल्या कर्जमाफीच्या घोषणेवरून झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं. लाडक्या बहिणींचं अनुदानही 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचंही आश्वासन दिलं. त्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्रातील शेतकरी, लाडक्या बहीण व जनतेनं महायुतीला भरभरून मतं दिली व त्यांचं सरकार स्पष्ट बहुमतानं सत्तेत आणलं. पण सत्तेवर येताच या सरकारमधील कारभाऱ्यांनी शब्द फिरवलाय. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी ना शेतकरी कर्जमाफीसाठी तरतूद केली, ना लाडक्या बहिणींना जास्तीचे पैसे देण्यासाठी निधी मंजूर केला. याबाबत जनतेनं जाब विचारल्यावर तिजोरीत खडखडाटाचं कारण अजित पवारांनी सांगितलंय. फडणवीस व शिंदे यांनीही त्यांची री ओढली आहे. पण मग निवडणुकीत आश्वासनं देताना हे तिघेही नेते तिजोरीला विसरले होते का? राज्याच्या अर्थव्यवस्थेचा त्यांना भान नव्हतं का? असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. 2 दिवसांपूर्वी अवकाळी पावसानं नाशिक जिल्ह्यात पिकांचं नुकसान झालंय. त्याची पाहणी करण्यासाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे बांधावर गेले. तिथं शेतकऱ्यांनी कर्जमाफीचं काय झालं हा प्रश्न विचारला. त्यावर मात्र कोकाटेंचा तोल सुटला. कर्जमाफीच्या पैशांचं तुम्ही काय करता असं म्हणत माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या पैशांचा हिशोब विचारला होता. हा पैसा शेतकरी लग्न साखरपुड्यात उडवतो अशी मुक्ताफळही त्यांनी उधळली होती. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत होता. आधीच सरकारनं कर्जमाफीसाठी हात आखडता घेतलाय, त्यातच त्यांच्याच कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळतोय हे ऐकून मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्रीही हैराण झाले. अखेर त्यांनी कोकाटेंना शेतकऱ्यांची माफी मागण्याची सूचना केली. नेत्यांकडून दट्ट्या बसताच कोकाटेंनी मग कॅमेरासमोर येऊन शेतकऱ्यांची माफीही मागितली आहे. शेतकऱ्यांबाबत अनावधानानं बोलताना असं वक्तव्य माझ्या तोंडून निघून गेलं, त्यामुळे शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल, भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो असं म्हणत कोकाटे यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली आहे. कर्जमाफी व पीक विम्याच्या पैशातून शेतकरी लग्न साखरपुडे करतो अशी मुक्ताफळं उधळणारे हे मंत्री बोगस कागदपत्र देऊन गरिबांसाठी राखीव असलेली घरं लाटत असल्याचं उघडकीस आलंय. 30 वर्षांपूर्वी याच कोकाटेंनी व त्यांच्या भावानं सरकारची फसवणूक करून खोटी कागदपत्र देऊन गरिबांसाठी राखीव असलेले म्हाडाचे फ्लॅट लाटले होते. या प्रकरणात 30 वर्षांनी कोर्टाचा निकाल आला व कोकाटेंना कलम 420 मध्ये दोषी ठरवून 2 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली. नियमानुसार जर 2 वर्षांची शिक्षा झाली तर आमदारकी व मंत्रिपदही जातं, पण कोकाटेंनी वरच्या कोर्टात जाऊन स्थगिती मिळवल्यानं तूर्त तरी त्यांचं मंत्रिपद व आमदारकी वाचली आहे. मात्र याची जराही जाणीव न बाळगता स्वतः आरोपी असलेल्या कृषी मंत्र्यांनी अन्नदात्या शेतकऱ्यावर असे आरोप करून सत्तेचा माज किती आहे हे दाखवून दिलाय. अशा कृषी मंत्र्यानं आता शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी बांधा बांधावर जाऊन पीक नुकसानीची पाहणी करण्याचं कितीही खोटं नाटक केलं तरी शेतकऱ्यांविषयी त्यांच्या मनात जी तिरस्काराची भावना आहे ती लपून राहिलेली नाही. आता 5 वर्षात शेतकऱ्यांच्या हाती काहीही नाहीये. मात्र अशा मुक्ताफळं उधळणाऱ्या कृषी मंत्र्यांना बांधावर येण्यापासून रोखण्याचं धाडस तरी शेतकरी करू शकतात ना, अशा प्रतिक्रिया उमटू लागल्यात.